महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
माजी राज्यमंत्री रविकांत तुपकर यांची पत्रकार परिषद शासकीय विश्रामगृह, गडकरी चौक, नाशिक येथे.
आजपासनं महाराष्ट्राचा दौरा आम्ही चालू केलेला आहे आणि याची सुरुवात नाशिक जिल्ह्यातून आज आम्ही सकाळपासून केलेली आहे. आज निफाड परिसरामध्ये मी अनेक गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या, शेतकऱ्यांची मतं समजून घेतली. आज मी नाशिकला आहे, उद्या परभणीला आहे, परवा मी बीडला आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी मी धाराशिव, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर असा हा दौरा सगळ्या महाराष्ट्राचा आम्ही करतो आहे. त्याचा हेतू असा आहे की महाराष्ट्रातला शेतकरी आज मरणाच्या दारात उभा आहे. दिवसाला रोज 10 शेतकरी आत्महत्या करतायत अशी कबुली खुद्द या राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये दिलेली आहे. शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना, जसं रोम जळत असताना रोमचा राजा बिगुल वाजवत बसला होता, तसा आज महाराष्ट्रातला शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना आपले राज्यकर्ते, राज्याचं सरकार मात्र बिगुल वाजवत बसलं आहे, स्वतःच्या मस्तीमध्ये आहे. या राज्यामध्ये कर्जमुक्तीचं जे आश्वासन या राज्य सरकारने दिलं होतं त्याच्यापासून घुमजाव करण्याचं काम राज्यकर्ते करतायत. मुख्यमंत्र्यांनी कोरा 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 बोंबलून बोंबलून बेंबीच्या देठापासून आम्हाला सांगितलं. आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजींवर विश्वास ठेवला आणि त्यांच्या विश्वासावर शेतकऱ्यांनी मतं दिली आणि सरकार आणलं आणि निवडणूक झाल्यावर मात्र यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केला. शेतकऱ्यांच्या संयम तुटाची वाट सरकारने पाहू नये. आमच्या पोरांचा आता संयम तुटत चाललेला आहे. कर्जमुक्ती घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही या निर्धारानं आता आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन पेटवण्याच्या तयारीमध्ये आहोत. दुसऱ्या बाजूला नाशिक जिल्हा बँकेनं शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बँकेचं नाव लावलेलं आहे आणि जबरदस्ती वसुली करण्याचं काम जिल्हा बँकेचे लोक करतायत. या जिल्हा बँकेच्या प्रशासक मंडळाला मला सांगायचं आहे की नाशिक जिल्ह्यातल्या ज्या पुढाऱ्यांनी संस्थांच्या नावाने कर्ज घेतलं, सहकारी संस्थांच्या नावाने, कारखान्याच्या नावाने, सहकारी उद्योगाच्या नावाने, ते कर्ज बुडवल्यामुळे ही बँक आज डबघाईस आलेली आहे. या नेत्यांच्या खाजगी प्रॉपर्ट्या जप्त करा, ज्यांच्या ज्यांच्याकडे कर्ज थकीत आहे पहिले नेत्यांच्या वसुल्या करा आणि मग आमच्या दारात वसुलीला या, हे आम्ही ठणकावून इथल्या प्रशासनाला सांगतो आणि सरकारकडे पण तशी विनंती आम्ही करणार आहे. दुसऱ्या बाजूला निफाड परिसरामध्ये रानवड आहे, निफाड कारखाना आहे, KGS कारखाने सुरू करा अशा पद्धतीची मागणी त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या, त्या भागातल्या शेतकऱ्यांचा ऊस सडतो आहे. दुसऱ्या बाजूला कांद्याचे रेट पडलेले आहेत. कांदा 700-800 रुपये क्विंटल जातो आहे. कांद्याला कमीत कमी 2000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला पाहिजे, किंबहुना प्रति क्विंटल त्याला अनुदान मिळालं पाहिजे की 2000 रुपये भावापर्यंत कांदा उत्पादक शेतकरी गेला पाहिजे.
कांद्यावर अचानक निर्यात बंदी लादायचा प्रयत्न सरकारने करू नये. सरकार वारंवार कांद्यावर निर्यात बंदी लादतं, कांद्याचे दर पाडतं आणि जेव्हा कांदा शेतकऱ्याच्या हातातून जातो तेव्हा निर्यात बंदी उठवल्या जाते. हे सरकारचं धोरण दुटप्पी आहे. कांदा उत्पादकांना जर छळायचा प्रयत्न केला तर लोकसभेत जशी कांदा उत्पादकांनी गंमत दाखवली तशी गंमत येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हा कांदा उत्पादक शेतकरी सरकारला दाखवेल, हे सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे. द्राक्षाचं पेमेंट सुद्धा अनेक व्यापाऱ्यांनी दिलेलं नाही अशा तक्रारी काही शेतकऱ्यांच्या आल्या आणि काही व्यापारी पळून गेले, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. त्या संदर्भामध्ये एक विशेष कायदा आला पाहिजे. जो व्यापारी पळून जाईल किंवा फसवायचा प्रयत्न द्राक्ष उत्पादकांना करेल किंवा कुठल्याही शेतमाल खरेदी करून पळून जाण्याचा प्रयत्न करेल त्याची वसुली करण्यासाठी कडक कायदा सरकारने केला पाहिजे, त्याला फासावर लटकवलं पाहिजे. हे लोक शेतकऱ्याला आश्वासन देतात, 100 रुपये भाव जास्त देतात, माल खरेदी करतात, विश्वास कमावतात आणि नंतर करोडो रुपये घेऊन पळून जातात. अशा अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये द्राक्षाच्या बाबतीत, सोयाबीन कापसाच्या बाबतीत झालेली आहे. त्यामुळे त्या संदर्भातला कायदा केला पाहिजे. अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. तातडीनं पंचनामे करून 100% नुकसान भरपाई सरकारनं दिली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. पीक विम्यामध्ये सुधारणा करण्याच्या नावाने सरकारने असे काही बदल केले की आता येणाऱ्या काळामध्ये हे पीक विम्याची योजना ही फक्त नावापुरती राहते की काय अशा पद्धतीची परिस्थिती आहे. जर तुम्हाला कर्जमुक्तीचं आश्वासन पेलवत नव्हतं तर गळा फाडू फाडू कर्जमुक्तीचं आश्वासन आम्हाला का दिलं हा आमचा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुण शेतकऱ्यांना एकत्रित करतो आहे आणि या सगळ्या तरुण शेतकरी जो हताश झालेला आहे गावगाड्यातला, आता सगळ्यांवरचा विश्वास त्याचा संपत चाललेला आहे. आत्महत्या माणूस जेव्हा विश्वास संपतो तेव्हा करत असतो. म्हणून आम्ही आता या शेतकऱ्याला उभारी देण्यासाठी महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढतो आहे. आणि जसं आमच्या भागामध्ये आम्ही सोयाबीन कापूस उत्पादकांचं एक मजबूत संघटन उभं केलं पश्चिम विदर्भामध्ये, त्या पद्धतीनं महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर सगळा शेतकरी एका झेंड्याखाली आम्ही आणणार आहे आणि या सरकारच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. यांना वाटत असेल शेतकऱ्यांना गृहीत धरलं तर काही फरक पडत नाही, पण आता या मे महिन्यामध्ये आम्ही पूर्ण मशागत करणार आहोत आणि मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या फर्स्ट वीकला असं काही आंदोलन या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं उभं राहील की महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना या राज्यामध्ये फिरणं सुद्धा आम्ही मुश्किल करू, अशा पद्धतीचा निर्धार आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या पोरांनी आता केलेला आहे आणि त्या अनुषंगानं आजचा हा आमचा दौरा आहे.